आभाळा संग मातीच नांदन, जीव झाला चकवा चांदन.
आभाळा संग मातीच नांदन, जीव झाला चकवा चांदन.
दिवसाच दिस त्यात तार या नभामध्ये,
दिवसाच दिस त्यात तार या नभामध्ये.
हो जगन हे न्यार झालं जी,
जगन हे न्यार झालं जी,
जगन हे न्यार झालं जी, जगन न्यार झालं जी. हात ह्यो हातात सूर ह्यो श्वासात,
पाखरांच्या ध्यासात चिमुकल्या घासात.
भरून हे डोळं आलं, डोळ्यामध्ये सपन झालं.
भरून हे डोळं आलं, डोळ्यामध्ये सपन झालं.
तुझ्यामुळं लाभलं रसार या जगामध्ये.
जगन हे न्यार झालं जी.
हा जगन हे न्यार झालं जी.
जगन हे न्यार झालं जी. जगन हे न्यार झालं जी. हसून घे गालात सनईच्या ग तालात तुझ्या माझ्या सलगी.
गेली मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ते विना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले.
अंधाऱ्या वस्तीत मानवासाठी, अंधाऱ्या वस्तीत मानवासाठी लाविली मशाल वाती. अंधाऱ्या वस्तीत मानवासाठी लाविली मशाल वाती. जय ज्योती जय क्रांती, जय ज्योती जय क्रांती, जय ज्योती जय क्रांती, जय ज्योती जय क्रांती.
झरझर सुटला वादळ वारा, वाऱ्यात क्रांतीचा मारा. लगान सारा मोडून टाका, सांगे ज्योतिबाचा नारा, सांगे ज्योतिबाचा नारा. ब्रिटिश सरकारला ठोकून बोले छाती, ब्रिटिश सरकारला ठोकून बोले छाती. जय ज्योती जय क्रांती, जय ज्योती जय क्रांती, जय ज्योती जय क्रांती, जय ज्योती जय क्रांती.
सर्व सत सत्य सर्वांचे आधी घर, जगा माझी सुख सारे,
सुख सारे,
सर्व धर्माचे माहेर,
सर्व धर्माचे माहेर,
खास सत्याची ती पोरे,
खास सत्याची ती पोरे,
सत्य सुखाला आधार,
सत्य सुखाला आधार,
बाकी सर्व अंधकार,
बाकी सर्व अंधकार.
आहे सत्याचा बाजोर,
आहे सत्याचा बाजोर, सत्य आहे ज्याचे मूळ, सत्याचे पाहुनी
ते मुळ बहुरूपी जळे मनी,
बहुरूपी जळे मनी,
खरे सुख नटानो हे,
खरे सुख नटा नोहे,
सत्य ईशा वर्जू पाहे.
सत्य ईशा.
सत्य की जय हो, सत्यमेव जयते.
सत्य की जय.
जय ज्योती, जय क्रांती. धन्यवाद.
मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजिता पूर्व घडले, पूर्व नियोजिता पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
श्री रोहिदासजी तोडकर यांचे पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण आजोळी लोहगाव पुणे मामांच्याकडे झाले. तदनंतर इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंतचे शिक्षण सुभाष विद्या मंदिर तळेगाव ढमढेरे या ठिकाणी झाले. दहावीनंतर I T I Aundh Pune या ठिकाणी इलेक्ट्रिशियनचा ट्रेड एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी या कालावधीत पूर्ण केला. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी या कालावधीमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये महिंद्रा ओव्हन या कंपनीमध्ये अप्रेंटिसशिप पूर्ण केले. एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या कालखंडामध्ये अनेक नामांकित कंपन्यांचा कामाचा अनुभव घेतला. बारा फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी ते दोन हजार चोवीस म्हणजे सदोतीस वर्ष भारत मौसम विज्ञान विभाग वेधशाळा हवामान खाते सिमला ऑफिस पुणे या ठिकाणी कार्यकाळ पूर्ण केला. सर्व्हिस कालावधीमध्ये पार्ट टाइम इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक पुणे येथे पूर्ण केला. तसेच सर्व्हिस कालावधीमध्ये दिल्ली येथे जाऊन डिपार्टमेंटल बी एस सी व एम एस सी लेवलचं ट्रेनिंग पूर्ण केले. जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस दरम्यान प्रादेशिक मौसम केंद्र सांताक्रूज मुंबई या ठिकाणी सहा महिने कार्यकाळ पूर्ण केला व तीस जून दोन हजार चोवीसला वैज्ञानिक अधिकारी क्लास वन पोस्ट घेऊन सेवानिवृत्त झाले. पत्नीचे नाव सौ अनिता रोहिदास तोडकर, मुलाचे नाव Mangesh Rohidas Todkar M B A H R, मुलीचे नाव रुचा रोहिदास तोडकर एम कॉम, दोन लहान भाऊ, दोन मोठ्या बहिणी. आईचे नाव श्रीमती ममताबाई मारुती तोडकर. श्री रोहिदासजी तोडकर यांना सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे त्यांनी कामाच्या ठिकाणी पण आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. सामाजिक जाणीव संघटना पुणे या संस्थेमध्ये पुणे जिल्हा ग्रामीण प्रकल्प जिल्हा अध्यक्षपद भूषवले आहे. तसेच सत्यशोधक प्रबोधन महासभा पुणे पुणे जिल्हा अध्यक्षपदी कार्यरत आहेत. सेवा कालावधीमध्ये कामगार युनियनमध्ये सभासद, कॅशियर, सचिव ही पदे भूषवली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव कमिटीमध्ये मौसम विज्ञान विभाग सिमला ऑफिस तसेच I M D colony Pashan येथे विविध पदावरती कामे केली आहेत. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये कार्यरत आहेत. तसेच सुभाष मित्र सेवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेमध्ये सक्रिय सभासद आहेत. लास्ट आणि बेस्ट, मी इतके सांगू इच्छितो की निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येतात आठवणी, डोळ्यात साठते पाणी, मूक होते वाणी. धन्यवाद.
ज्ञानरूपी दूत आले, हे इथे साकार झाले, हे इथे साकार झाले. आदराने सन्मानाने, आदराने सन्मानाने, स्वागत आपुले प्रेम भराने, स्वागत आपुले प्रेम भराने. स्वागताचा हा सोहळा, स्वागताचा हा सोहळा.
ह्याच्याप्रमाणे त्यांनी आपल्या कार्यालयात पण चांगला ठसा उमटवलेला होता.
नमस्कार करतो, कारण आमच्या कुटुंबामध्ये आज हा सेवापूर्ती सोहळा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्ताने सर्वजण उपस्थित राहून आम्हाला जो आनंद प्राप्त करून दिला आहे हा आनंद अगदी वेगळाच आहे. मनुष्य सर्वात म्हणजे ही सेवापूर्ती म्हणजे जे जीवनामध्ये मनुष्याने येऊन काय कार्य करायचंय आणि कशाबद्दल करायचंय हे मनुष्याने जाणून घेतलं पाहिजे. सेवापूर्ती म्हणजे काय? आज आपण आमच्या बंधूंनी किंवा सर्वच मनुष्याने जन्माला आल्यानंतर आपली जी ऋणं असतात, मग जे कुळ कुळाचं ऋण असू द्या, मातृऋण असू द्या, पितृऋण असू द्या, इतर समाजसेवेचं ऋण असू द्या, देशभक्तीचं ऋण असू द्या, या ऋणाचं जन्माला आल्यानंतर हे आपण पांग फेडलंच पाहिजे. आणि हे मा पांग फेडत असताना आमचे आई वडील हे महत्त्वाचे आहे. आई वडिलांनी आम्हाला घडवलं. आमचे
ज्यांचा आज सेवापूर्ती सोहळा आहे त्यांच्याबद्दल मी काय बोलू, मी किती बोललो तरी कमी पडणार आहे. तर मी तरी सुद्धा माझं थोडक्यात थोडं भावनात्मक झालोय, माझं मनोगत व्यक्त करणार आहे. तर माझ्या दादांची ओळख तसं पाहिलं तर एकोणीसशे त्र्याण्णव पासून आहे आणि सगळे म्हणायचे दादा आणि भाऊ. ॲक्च्युली दादा आणि भाऊ दोन नाते असतात की दादा आणि भाऊ, तर एक जिव्हाळ्याचं नातं आहे आणि त्या दिवसापासून आज तागापर्यंत त्यांनी तेच नातं जपलेलं आहे. आणि माणूस एवढा दिलदार मनाचा आहे की बऱ्यापैकी माझ्याबद्दल किती लोकांना माहीत आहे मला माहीत नाही, पण माझं शिक्षण जर झालं त्याच्यामध्ये मोलाचा वाटा दादा कोणता आहे. आणि त्याच्यामध्ये दुसरी गोष्ट म्हणजे जिजीचा, जिजी म्हणजे माझी बहीण, म्हणजे मला पुण्यातलं काही माहीत नव्हतं, तर जिजीने मला बऱ्याच गोष्टी शिकवलेल्या आहेत. दादांनी मला जगामध्ये कसं बोलायचं कसं राहायचं हे दादांनी शिकवलेलं आहे. कारण मी खेडेगावात आलेला मुलगा होतो.
आज आम्हाला तर खूप मित्रपरिवाराला या गोष्टीचा आनंद आहे की रोहिदास तोडकर निवृत्त नाही झालेला, आता खरं त्याचं काम इथनं पुढं चालू झालेलं आहे. आता आमची एवढीच त्याच्याकडनं अपेक्षा आहे की त्यांनी हा राहिलेला वेळ समाजकार्यासाठी, मित्रपरिवारांसाठी द्यावा, अशी मी त्यांना आमच्या मित्रपरिवाराकडनं विनंती करतो.
जे आम्हाला जे मार्गदर्शन खरं केलंय ते खरंच अतिशय उत्तम केलेलं आहे. ते मामा आम्ही तुमचं कधी आयुष्यभर विसरू शकत नाहीये, कधीच विसरू शकत नाहीये. त्यांच्या वडिलांनी सुद्धा आमच्या कुटुंबावरती ज्या वेळेस खूप प्रसंग आले त्यावेळेस वडील त्यांचे सुद्धा खरंच आमच्या पाठीमागे राहिलेले आहे. तो किस्सा सांगण्याजोगा नाहीये. त्यांचे वडील खरंच आमच्या कुटुंबाचा हे घटक आहे.
आणि आमच्या एकत्र येण्याचा जो धागा आहे तो मुळात फुले शाहू आंबेडकरांचा आहे. खरं तर मी त्या माझा आणि त्यांचा परिचय होण्याच्या अगोदर मी अनेक दिवस ऐकून होतो की दादाभाऊ तोडकर हे फुले शाहू आंबेडकर चळवळीचं काम करतायत, सत्यशोधक पद्धतीचं काम करतायत, सत्यशोधक पद्धतीचे अनेक कार्यक्रम पण घेत आहेत. पण मला त्यांना भेटण्याचा योग समजल्यापासून फार उशिरा म्हणजे खूप काळाने आला. आणि योगायोगाने तळेगावला ते एक दिवस आल्या, सुट्टीवरती आले होते आणि माझी भेट झाली. पण मी त्यांना गमतीशीर भाग सांगतो की मी त्यांना दादाभाऊ तोडकर या नावाने ओळखत होतो.
खऱ्या अर्थानं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचे विचार आणि वसा आणि वारसा समाजापुढे घेऊन जाणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक रोहिदासजी तोडकर. जसं आता लक्ष्मी
ते असणारं वलय सुद्धा अतिशय चांगलं आहे आणि त्या दृष्टीने त्यांचे ऑफिसचे स्टाफ मेंबर, त्यांचे सहकारी सुभाष तारणे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
एकत्र सर्व्हिस जवळपास पस्तीस वर्ष गेलेले आहे सिमेंट ऑफिसमध्ये. त्याचा स्वभाव आता सर्वांनी सांगितलेला आहे आणि मी सुद्धा त्यांना भावी आयुष्य सुखसमाधानाचे लाभो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त करून माझ्या दोन शब्द संपवतो. जय.
तर हे जे वक्ते सांगतात की आता तो इथं तळेगावला आल्यानंतर त्याची सर्व्हिस संपल्यानंतर तो या ठिकाणी येऊन इथलं कार्य करील, पण मला वाटतं जर दादा तिकडे राहिला असता, जशी आत्ता काही मुलं घडवली ती सुद्धा मुलं त्यांनी अजून तिथे जर राहिला असता तर त्याच्यामुळं अजून मुलं चांगल्या शिक्षण घेतली असती, चांगली नोकरी लावली असती. तेव्हा त्यांनी तिथलंही कार्य करून इथलंही कार्य करावं.
एकदम शिस्तबद्ध होते. त्यांनी सगळे वेळोवेळी ट्रेनिंग पूर्ण करून अगदी इलेक्ट्रिशियनपासून क्लास वन अधिकारी झाले. ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. सुरुवाती.
आज आमचे सहकारी मित्र रोहिदास तोडकर, सामाजिक सामाजिक कार्यकर्ते, कार्याची आवड असणारे रोहिदास तोडकर यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम, त्या कार्यक्रमाला आपण त्यांचे नातेवाईक, सर्व मित्रमंडळी उपस्थित राहिली, त्याबद्दल मी आमच्या संस्थेच्या वतीने सर्वांचा आभार मानतो. आणि
मौल्यवान रत्न मिळतं. आपल्या आयुष्यातही तेच घडतं. मित्र अनेक लाभतात, पण मनाच्या शिंपल्यात आठवण बनून कायमचे राहणारे त्यापैकी काहीच तुमच्यासारखे असतात जे काळजात घर करून राहतात. असे आपले सत्कार मूर्ती आमचे मित्र श्री रोहिदास तोडकर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
म्हणजे हे आपण प्रेम दिलं, समोरचा आपोआप आपल्याला प्रेम देतो. म्हणजे प्रेम वाटत राहायचं, प्रेम घेत राहायचं. आपणच जर प्रेम वाटलं नाही तर काही होणार नाही. कुणाचे वादावादी जरी झालं, तुमचं आमचं वाद आहे ना शेताच्या बांधावर, घरी आलं एकत्र चहा प्यायचा, परत तुम्हाला भांडायचं ना चला शे बांधावरती काय तिथे जाऊन भांडायचं, पण घरी आल्यावरती एकमेकाचा चहा प्यायचा. म्हणजे हे डोकं आपलं शांत राहतं. नाहीतर एकदा वाद झाला आणि तो डोक्यात कायमस्वरूपी भरून राहतो. आपल्याला त्रास होतो डोक्यात, त्यांना समोरच्याला त्रास होतो. आपण आतमध्ये आल्यानंतर आता जेवायचं कुठं तर कॅन्टीन मेस बंद झाली, मग आम्ही आमच्या रूममध्ये जेवायला बसलो. त्या वेळातच रेक्टर आले, मोडक म्हणून होते. रात्रीचे साधारणतः साडेनऊ पावणे दहा झाले असते. आम्ही दोघं जेवायला बसलो होतो नायकवडे. आल्यानंतर हजेरी घेतल्यानंतर ते दोघं जण कोण बसलेले तिकडे उभा लागतोय की तुम्ही का जेवता, मेस असताना तुम्हाला इथे नेम नाही, इथे रूममध्ये जेवायचं. ठीक आहे, झाले आमच्याकडनं. मोडक सर एवढे कडक त्यांनी ऐकलंच नाही. रात्री दहा वाजता आम्हाला दोघांना आमच्या पेट्यासह बाहेर काढलं. हॉस्टेल सुटलं आहे चार सहा महिने अगोदरच, कुठे जायचं आता? पेट्या आपल्या पूर्वीच्या ट्रंका लोखंडी त्या घेऊन खाली आलो. खाली आल्यानंतर आता जायचं कुठं, तर गुंजाळ बंधू पण तिकडं राहतो, ते त्यांच्याकडून चावी मागून घेतली, त्यांची रूम होती, पेट्या डोक्यावर घेतला. रात्रीच्या वेळेस काही जाण्याचं साधन नव्हतं, डोक्यावर दोघांनी पेट्या घेतल्या आणि त्या रूममध्ये जाऊन ठेवल्या आणि तिथे राहिले. म्हणजे असे छोटे मोठे अनेक प्रसंग घडलेले आहेत आणि तिथे थांबून आम्ही आमचं पुढचं शिक्षण पूर्ण केलं.
फक्त सांगतो की आमचं पुण्यातलं जे शिमला ऑफिस नावाचं जे घर आहे ते आता त्या ठिकाणी राहिलेलं नाही. तर <clears throat> या ठिकाणी आज जो का सेवापूर्तीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला, या कार्यक्रमासाठी सुभाष मित्र सेवा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे सर्व आप्तेष्ट नातेवाईक, वेगवेगळ्या क्षेत्रातील सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व आदरणीय व्यक्ती या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर महिला बंधू भगिनी सर्वच या ठिकाणी कार्यक्रमाचे कार्यक्रमा ठिकाणी उपस्थित राहिले आणि तोडकर कुटुंबियांचा जो गौरव आहे, जो आनंद किंवा जो उत्सव उत्सवाचा हा एक भाग आपण समजूया. या ठिकाणी आम्हाला बहुमोल असं मार्गदर्शनही मिळालं. या सर्वांचं मी तोडकर कुटुंबियांच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे तो संपन्न झाला असं मी अध्यक्षांच्या वतीने या ठिकाणी सांगतो. जय.